नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रियाचा वाढदिवस असतो तर प्रतिमा आता तिच्या हाताने प्रियाला केक भरवणार असते, पण मात्र ती भरवत नाही. याउलट प्रतिमा तो केक सायलीकडे घेऊन येते आणि सायलीला केक भरवते. त्यानंतर सायली आता प्रतिमाचा हात पकडून आता रविराजकडे घेऊन जाते आणि तो केक भरवते. त्यावेळेस आता दोघींनाही त्यांचा भूतकाळ आठवत असतो आणि प्रतिमा रविराजला सांगते की लहानपणी तन्वी सुद्धा माझा हात धरून तुम्हाला केक भरवायची. तर आता हे सगळं ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुनला हाच प्रश्न पडतो की प्रतिमाचं सत्य आणि सायलीमध्ये एवढं का साम्य आहे? प्रत्येक गोष्टीमध्ये प्रतिमा आत्या आणि सायलीमध्ये साम्य आहे, एकसारखेपणा दिसून येतो आणि सायली देखील जी आहे ती सेम प्रतिमा आत्यासारखं बोलते. त्यामुळे मित्रांनो आता अर्जुनला तर पूर्णपणे शक आलाय की यांचं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे नेमकं. म्हणजे ही तन्वी काय जी आहे ती प्रतिमा आत्याची पोरगी वाटत नाही, सायली खरं प्रतिमा आत्याची मुलगी वाटते. त्यामुळे आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.